मित्रांनो, आता पण तुम्हाला सांगतो, आपण आणलेला आहे किराणा आणि आज किराणा किती किलो आणि कसा आहे, काय काय तुम्हाला सांगतो. हे समजा पूजा सांगणार आहे या, कारण पूजा आणि प्रियंका किराणा काढणार. पूजा, सांगायचं किती किलो असन आणि काय आहे काय. सागर, तो फक्त लक्ष ठेवायचं. सांगणार ना? ए प्रियंका, सांगणार ना? हा, चला काढ पूजा, पूजा काढ. जास्त उशीर नाही लावता, लगे पट दिसणं बघायचं काय काय.
20.
काय कुठलाही?
20.
टुंटू टुंटू, हा, टुंटू टुंटू एक डझन. हा, टुंटू टुंटू एक जुड हा.
कुठलं या?
ही कुठला या? ही क्रीम, क्रीमचं एक डझन. हा, चल दुसरा. आयो, कुठला आहे? मोनॅको, मोनॅको एक डझन.
पार्ले.
हा, पार्ले.
ओळखीचं.
पार्ले एक डझन. हा, चल आता बघू काय काय काढते.
ह्यांनी चॉकलेटची भरणी थोडी.
दाखव दाखव दाखव, कसली आहे चॉकलेट? कुठली? इकलर. नावाच की पूजा ती.
ते आणतात.
नावाच की.
असलं आणू नका म्हणलं.
हा, मग काय आणायचं? हो बाबा.
नाही तर.
हो, मी बेलोय.
खात नाही.
हो.
होता का नाही ह्यांना?
डोळ्यात बोट जाय नाही. हा, ही साबू, साबुदाणा.
ते आणतात तुम्ही पोरांच्या पोटात दुखायला.
हा. साबुदाणा हा.
किलो.
हा, 2 किलो. चला चला, आता बघा मित्रांनो, कुठली वस्तू राहते ती मला सांगा. हा, खारी. हा, काढ काढ, पूजा काढते.
भरले असं.
हा, काय? हा, ठोस. ही क्रीम रोल. हा, चल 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 चल.
आणि काही?
ही काय?
नाचणीचं पापड.
नाचणीचं पाकिट आहे, ती पापडी तळायच्या तेलात. प्रियंका, आणि ती कसली पूजा मांडली ग तू?
ते उद्यापन केलं.
उद्याची काय आहे?
तेलाचं पुडं.
मग हे तेलाचा डबा सांगितलाय, पण तात्पुरतं तेल दोन पुढं दिलं त्यांनी. उद्या तेल डबा.
बडीशेप.
काश्मीर मिठाई दोन. हा.
माझी ती तांदूळ.
हा, फॉरेन लवली ही महत्वाचं. ही नाही आल्यावर मला जगून देईन काही बाय? हा?
आता चालू केली.
नाही नाही, ही देईन का मला जगून? बॉडी लोशन.
काहीच लावत.
दोन आहे ती. हा, दोन बॉडी लोशन आहेत. हा, थांब.
अयो बघ.
हा, काय हे? माचीस पेटवाय. कचरा सकाळचा, सकाळचा कचरा कोण पेटवतं? हा, कारण की कचरा टाकणं घातीक असतं, पेटवलं पाहिजे.
शॅम्पूच्या पुढे दे मला.
माझी फेवरेट आहे.
अयो, माझी फेवरेट.
मग काय, मी हे असं लावत.
हा, चल. हा, बरोबर. असं तुझी फेवरेट, माझी फेवरेट तुला बघायची काय आहे? चल, माझ्या आवडीचं काढ ग फेवरेट.
नवरत्न तेल.
नवरत्न तेलाची बाटली. हा.
तुझा साबण धर दुर्गा.
हा, तुझा जॉन्सन बुबू हमालायचा. तुझा बारकासा धर डुग्या.
बटर.
हा, बटर. अजून लय सामान आहे मित्रांनो.
अयो, काय खरं नाही.
परत. हा.
सागर.
सागर अवघड आहे. बोर मोठा.
काय खरं नाही.
हा, बोरोटा काढ की पटापटा. काय मुडकं घालते का ही खाली असं की इथं दाखव इथं. हा, हार्पिक, हार्पिक ही वेगळी, हार्पिक, पॅराशूट, जॅस्मिन आणि इकडं
काढू दे पटकन.
तिकडं नवरत्न तेल. ही नवरत्न, ही वेगवेगळ्या तेलाच्या बाटल्या.
शिरू दे ह्याच्यात. काय शिरून मडकं बसवला.
वर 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 ठेवायचं, वर ठेवू. उचल उचल एक एक. हा चल, काय हे?
हा हा माझ्या आवडत.
इथं मला सांगून, मला सांगून. इकडं लोणचं दाखव की असं. इकडं इकडं बघ.
डोळ्यात घालता का?
हा ही मॅगी.
मॅगी. 6 पुढे आहेत मॅगी.
हा हो का? दुसरं कुठलं आणलं काय?
काजू.
ते
काजू.
शॅम्पू.
हो घे.
बॉब्या.
हे बाबी आहे, दाखव बाबी, इथं दाखव
फरशी क्लिअर.
बॉबी बॉबी
बाबी. आणि ही माझी डव शॅम्पू, माझ्या आवडीची.
फेवरेट.
हा बघितला. हा चल, ही काय
गॅसचं बटन तर दाबायच्या नादात
जिरी.
दाखव.
ह्यांना.
जिरं किती या? जिरं हे पाव किलो.
खडी साखर, खडी साखर आणली.
आता पाहिजे होते का म्हणला नाही, एकदम खाली होती.
हा हे दाखव खडी साखर.
दूध मसाला
हा दाखव इकडं दूध मसाला दाखव किती इथं.
मसाले.
इकडं दाखव,
हा धर का साबण.
संपलं का? हाय.
हाय अजून इकडं पोत.
इकडं दाखव की दूध मसाला. हा दूध मसाला ठेव तिथं.
हा.
दूध मसाला ए ती सोहान आहे.
चिकनचा
मस्त पनीर.
हा चला अजून एक ठीक आहे इकडं शिल्लक, यात काढायचंय, पटापटा काढ.
घरकुल कुठे गेली?
दाखव इकडं लसूण आंबारे
अहो कशी गायब झाली
कांदा लसूण.
दाखव, घरकुल असं दाखव.
बामची बाटली. बामची बाटली.
झेंडूबामची बाटली प्रियंका, झेंडूबामची बाटली आणली. माझ्या आईचं काय दुखायला लागलं, लावून चोळून द्यायचं काय व्हिडिओ पुरतं बर का, रागाला
घरकुल.
असं होय हो,
जा. हा
हो का?
पुरतंय डायरेक्ट.
ए, थांब, ए, गप, बस.
हा सर
सरक बघू दे ह्याच्यात काय आहे.
सर माग. हा ही ह्याच्यावर पाय दिला केला का?
आई, हाला ना बी जागतंय इथं सागर.
हा घेते थांब.
हे काय
ही Good night.
गुड नाईट. थांब रे, थांब.
गुड नाईट नाही.
हा लिक्विड सकट आहे. हा चला आता ही ठीक काढायला लागले.
चार,
ही कशाचं साबण आहेत
पाच कपड्याचा.
हो का गॅस कशीच राडा काढतात ह्यांना
दाखव.
व्हील साबण.
सवयच या.
फील तिकडं तिकडं ठीक घे.
सगळं ते गॅस पशीच करतात.
चल तिकडं ओढ, तिकडं ओढ. इथं ए सरा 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 किराणा बघू दे आता.
ए सरक कृष्ण, सरक की सरक. ती का टाकतोय ह्याच्यात?
चॉकलेट. चॉकलेट.
सर मला बघू दे.
काका.
वेगवेगळे आणले काय?
हा
ब्रश.
काय काय
थांब, इथं दाखव बरस मला बघ.
अहो म्हणले की ब्रश चार चौघांचं.
सर मला बघू.
काय
हो की ओमला राधूला एक बरस, हे प्रियंकाला एक आणि हे मला एक बरस. हे ब्रश हे काय पूर्ण साबण
चॉकलेट नवीन.
कपड्याचेच आहेत.
मला डबच आणून द्या तेवढा.
कपड्याचं इथं ठेव. सरगम सरगम. हा
किती साबण आणलेत भाऊजी.
काढ, काढू लाग, काढू लाग, काढू लाग.
इतकं इतकं कशाला आणलं मग?
हा हे भांड्याची साबण आहे त्या, हे भांड्याच्या, हे भांड्या, हे
पळी.
सागर.
हे लावतात.
भांड्याच्या. हे कॉलगेट, दोन कोलगेट. हे काय?
हळद.
हे हळद. हे डव साबण ही दोन.
ठीक आहे.
डबल
हा ही आपलं कुठला मसाला ही
साबणाला
ते एव्हरेस्ट.
एव्हरेस्ट.
हो का?
एव्हरेस्ट मसाला
डाळ, फुटाणं, काही गरा, हे काय मैदा,
हा ही मूग डाळ. हा फुटाणं. हे गरा दाखव, मैदा.
मूग,
ही मूग,
मटके.
ही वाटाणा, हरभरा, हरभरा.
हरभरा, हरभरा, निरमा,
पुढं पुढं काय त्या गॅसचं
निरमा साईडला टाक.
निरमा,
तोंड खाली करा बाया तेवढा.
निरमा 2 किलो.
सगळं त्या गॅसवरच फेकलंय ह्यानं.
साखर,
ही साखर 1 किलो भेटली त्या ह्याच्यावर आपल्याला.
पोहे,
ही
चहा पावडरवर ना, चहा
पोह्याचे 2 पुडं,
पोहे 2 किलो.
पावडर ना त्या बॉक्सवर मला इथं आवडतं.
हा
चहा,
विक्रम चहा बस.
ही चहा परिवारचा 1 किलोचा घेतलाय बरं का.
मला पण
त्या हा
डाळ. अहो ही डाळ आताच मी डाळ बघितली
आवडतं, लय छान लागतं.
त्यावर ही साखर 1 किलो भेटलेली असं मित्रांनो बघितलं.
नाही. तुरीची डाळ. सागर.
ह्याचं वरण भारी
ही तुरीचं डाळ 2 किलो.
आणि असं काय
वरणाला चांगलं आहे.
वरण
आणलंय?
अर्धा अर्धा किलो.
ही मसूर डाळ.
घे.
हा.
बघू राधा.
ए, ओम, धर बिस्किट.
मिठाचा पुडा.
धर.
मिठाचा 2 टाटा.
ए बघू.
हा
सोयाबीन.
दुर्गा कुठं बसली बघा की, बघा
सोयाबीन.
बघू.
की, हा का.
हे बोसन, बोसन महत्वाचं राहिलं
बेसन.
दुर्गा बघा की कशी बसली, बघा की.
होतं वड्या बनवायला.
हा का.
अयो डुग्या.
हा, धर.
शेंगदाणा.
शेंगदाणं, शेंगदाणं 5 किलो.
5 किलो. 5 किलो ना?
हा
आणि आता राहिलंय फक्त
आणि बासमतला तांदूळ.
शेवट.
तांदूळ लय लागतात.
5.
हा ही बिर्याणी बनवायला आहे माहित आहे.
2-3 दिवसांनी बिर्याणी करू. होय सागर,
मग ही बिर्याणी मसालाच होता की हे.
तर हा खावा खावा.
सागर, 2-3 दिवसांनी बिर्याणी
तर ही किराणा आणलाय मित्रांनो. दाखवायचं वैशिष्ट्य कसं आहे माहिती आहे मित्रांनो.
गॅस.
बरेच जण म्हणते की बाबा किराणा तुम्ही दाखवता का, असा मोठेपणा नसतो. आमचं कर्तव्य, आम्ही प्रत्येक घरातली भांडणं दाखवतो, दवाखाना दाखवतो, समजा दाखवतो. मला किराणा का दाखवू नाही आम्ही? तर आमचा यूट्यूब चॅनल तेव्हा चालतो म्हणून आपल्या यूट्यूब फॅमिलीला दिसाव की बाबा सोमा दादा बायकोला काय कमी करत नाही, समजा जिथल्या तिथं पोचवतो. म्हणून परपंचात एकदम मी टाईट आहे, बाकी कसं का असाना. म्हणून पोरांना होय शंभो गेले तो काल होता किराणा. मग आणि किरकोळ आणलेलं मी दाखवत नाही, असं दाखवत नाही की पावशेर हे आणलं मित्रांनो, पावशेर दही आणलं, पावशेर ते आणलं, असलं नाही. हे मोठं आहे म्हणून दाखवत असतोय मी, तुम्ही काय गैरसमज करणार का. तर ही किराणा आणला, ह्यामध्ये काय कमी तुम्ही मला सांगा. आणि आपल्या ह्यात राहिलंय तेल डबा उद्याच्याला देतो म्हणले ती तेल डबा एक, कारण मला जो पाय होता तेल डबा जमिनीचा नव्हता, त्यांच्या घर मुरलीचा होता म्हणून नको म्हणलं. आणि दुसरी गोष्ट आपलं अजून साखर 5 किलो राहिली, ती पण उद्या देतो म्हणल्यात.
ठेवू का रिटर्न? हा, साखर दिवसाला एक भरणीला.
बाजरी 10 किलो राहिली, बाजरी पण उद्याच्याला देतोय म्हणल्या ती. म्हणून आता नाही नाही हे भरून टाका आता भरण्याने.
हा धरा चला.
हे काय हे भरण्याने भरून टाका, हे भरण्याने भरून टाका.
भरलेलं नाही, फेक बाहेर.
हो
भुका लागलेला आधीच.
हा सागर ठेवते यांचं काढल्यासारखं.
वरच पॅक करा.
हा ही भरून टाका भरण्याने, काय नाही अडचण. देवाच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने मित्रांनो समजा व्यवस्थित आहे.
हे ठेवा.
हो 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 पायाखाली बिस्किट बघितली का? बघितलं कशी बिस्किट टाकते ती? हा
त्यांना एक एक पुडा देऊन चुकच केली.
ही अशी करते ती पोरं. हिला दी चॉकलेट, ये चॉकलेट देतो चला तुम्हाला. या इकडं त्रिशा, ये ये बाया, चल चल लवकर, ह्यांना चॉकलेट दे रा. उद्या शूटिंग लावायचं आम्हाला, शूटिंगची तयारी करायची आहे.
कुठं सोडायचं तुला?
ओके जमतंय. चला तर कसं वाटलं काय काय राहिले ते उद्याच्याला बाकीचं आणायचंय. बाकी समजा आहे बघा तिकडं परिवारचं बघा दोन गेल्या वेळेस पुढं आणलेलं अजून आहे ते इथं. हे काय अजूनही ह्याच्यात हे काय सोसायटी आहे आणि तेल
दिलं ना दाजीला तुम्हाला.
साबण बी आहेत.
साबण आहे काय की उदबत्ती पुढं आहे ते इथं दोन. ठीक आहे, हे अजून फोडलं नाही तर.
मरणाचं.
ठीक आहे, हे आहे तर बरं सामान अजून तुम्हाला दाखवतो हे बघा. आणि प्रियंका म्हणते तरी नवऱ्याचं माझ्याकडे लक्ष नाही. समजा आहे इकडं बघा तेलाच्या बाटल्या, एका जॅस्मिन बघा पॅराशूट बघा, ही पण अख्खी बाटली आहे गच भरली आहे. हां बॉडी लोशन आहे समजा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात बघा इकडं पण किराणा बघा डाळे आहेत या, इथं डाळे आहेत या, तेल आहे इकडं आहे, मसाले फिसाले, मिरची पावडर, इकडं हळदी समजा आहे. अजून दाखवतो तुम्हाला तुम्ही माणसानं काहीतरी मग सामान समजा आहे. आता हे लावलं या, हे बघा इकडं पण आहे डाळ्या आहे, हरभरा शेंगदाणा आहे. तर लका ही तर भरायला लागली समधी का रे?
भुका लागल्यात मग उपाशी सकाळपासून परत ठेवायचं उद्या.
बरं भरून टाकायचं. बरं ठीक आहे जमतंय चला ओके. पोरांना दे खायला. चला मित्रांनो स्क्रिप्ट लिहायची, उद्याच्याला शूटला जायचं आम्हाला. तर कसं वाटलं काय नक्की सांगा. आणि आपल्याला एक ट्रॉफी भेटलेली चंदू काका सराफ इथलं बारामतीतलं शुद्ध सोनं, तर त्यांनी आपला कार्यक्रम घेऊन स्पेशल ट्रॉफी बनवलेली दाखवू. टाण बघा बघितले का? आपल्या टीमला बोलवलं पांडुरंग वाघमारे पूर्ण टीमला इन्व्हाइट केलं. तर अशा ट्रॉफी आहेत. अजून एक ट्रॉफी दाखवतो माझी, जी की माझी ट्रॉफी तुम्हाला सांगतो कुठं गेली, कुठं टाकले हो का इथं. 2011मध्ये विजेता नाट्यछटा स्पर्धात पहिला प्रथम मी आलतो माहिती का. मग तसल्या म्हणजे त्याला झालं आता तुम्हाला सांगतो 11 म्हणजे 21 वर्ष झालं, 21 नाही 14-15 वर्ष झालं.
अहो ही मिरचीच आहे ताई.
दे दोन्ही ह्यात ठेव, ह्यात ठेव दोन्ही.
असू द्या की दोन्ही पण ती लिंबाच आहे. असं का करायला लागलंय?
ती तशीच करते येड्याने.
अहो ते घासायचंय म्हणून म्हणलं नको आता, म्हणलं तात्पुरतं एक ठेव.
बरं असं.